नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सरकारी व्यापारी गाळ्यांचा फेरलिलाव करणार. बोरगाव शहरात 13 सरकारी व्यापारी गाळे आहेत. या गाळेधारकांकडून अत्यंत कमी भाडे देण्यात येत आहे. यामुळे पंचायती महसूल नुकसान होत आहे. या गाळ्यांचे फेरलिलाव व्हावे यासाठी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. पण काही शासकीय अडचणीमुळे हे लिलाव लांबवण्यात आले होते. मात्र आता लवकरच या गाळ्यांचे फेरलिलाव होणार असून याबाबतचा ठराव नगरपंचायतीच्या मासिक सभेत सर्वानुमते ठराव मांडण्यात आला. यासाठी सर्वच नगरसेवकांनी प्रतिसाद देत लवकरच या गाळ्यांचे फेरलिलाव करा व पंचायतीस उत्पन्न वाढवा अशी मागणी केली. नगराध्यक्ष पिंटू कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली नगरपंचायतीची मासिक सभा खेळीमेळीत पार पडली. प्रारंभी मुख्याधिकारी SB Todkar यांनी स्वागत करून सभेसमोरील विषयांचे वाचन केलं. नगरपंचायत नवीन इमारतीसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा निर्मिती जागा देणे, जमा खर्च टेंडर प्रक्रिया, गटार पाणीचे शुद्धीकरण घटक, अमृत टू योजना, घर बांधकामासाठी शासनाकडून लादण्यात आलेले नवीन नियम, भटक्या कुत्र्यांचे बंदोबस्त, सार्वजनिक गाळ्यांचे फेरलिलाव भाडे वाढ करणे, कीर्तिस्तंभ सुशोभीकरण, नागरिक समस्या, शिक्षण संस्था चालकांकडून थांबवण्यात आलेले प्रोसेसिंग फी, बेकायदा औद्योगिक विस्तारीकरण असे विविध विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. नगरसेवक अभयकुमार मगदूम, नगरसेवक शरद जंगटे, नगरसेविका शोभा हावले, सभापती प्रदीप माळी यांनी मनोगत व्यक्त केली. उपनगराध्यक्षा भारती वसवाडे, नगरसेवक माणिक कुंभार, तुळशीदास वसवाडे, दिगंबर कांबळे, रोहित पाटील, सौ अश्विनी पवार, वर्षा मनगुत्ते, गिरिजा वठारे, सुवर्णा सोबाने, संगीता शिंगे, जावेद मकानदार, रुखसाना अफराज, द्वितीय दर्जा सहाय्यक राहुल गुडइनकर, पोपट कुरळे, महसूल निरीक्षक संदीप वायंगडे उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता बोरगावहून तौसिफ अफराज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.